नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज मी व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्या पुढं हा की बाबा मारवाडी लोक किंवा गुजराती लोक हीच लोक श्रीमंत का असतात किंवा टाटा, अंबानी ही लोक श्रीमंत का असतात? तुम्ही बघितलंय का कधी की त्या स्त्रिया कशा राहतात? तुम्ही बघितलंय का त्यांना नाईटीवर दिवसभर फिरताना? म्हणजे काय टॅक्ट आहे श्रीमंत व्हायची आणि बाईच्या घरातल्या स्त्रीकडं काय त्याच्यातलं आहे की तुम्ही कमवत्या असा अगर कमवत्या नसा, पण घरातल्या स्त्रीनं कसं राहावं म्हणजे लक्ष्मी आकर्षित होते. स्त्री ही लक्ष्मी आहे. सगळीकडे अगदी हेच वाक्य हे जातं की आपल्याला मुलगी झाली तरी पहिली लक्ष्मी झाली, हे शब्द आपण कायमस्वरूपी वापरत असतो. मग आपण स्त्रिया लक्ष्मीसारखं राहतो का हो? आजकालच्या जगामध्ये या शॉर्ट ड्रेसमध्ये लक्ष्मी तुम्हाला कुठं दिसणार आहे? लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीचं देऊळ काही पाहिलंय तुम्ही कधी त्यांना छोट्या कपड्यांमध्ये किंवा जीन्सच्या छोट्या छोट्या शॉर्ट आणि त्याच्यावर छोटे छोटे टॉप घातलेले पाहिलेत का? मग आजकालची स्त्री लक्ष्मी कशी झाली? नाही होऊ शकत आजकालची स्त्री लक्ष्मी. अशा निदान अशा पोशाख करणाऱ्यांना आणि अशा वागणाऱ्या स्त्रिया तरी लक्ष्मी होऊ शकत नाहीत. पोशाखावर काही बोलायचं नाही, हे नवीन फॅड निघालेलं आहे, पण पोशाखावरच सगळं काही आहे हे लक्षात ठेवा. ज्या स्त्रीचा पोशाख बदलला त्या स्त्रीचं पाऊल सुद्धा बदललं या प्रकारचेच. तुम्ही कुठेही बघा, कल कलेक्टर असतील मोठ्या, डॉक्टर असतील मोठ्या, वकील असतील मोठ्या, ज्या ज्या मोठ्या मोठ्या पदावर स्त्रिया आहेत, मग त्या आपल्या अगदी पंतप्रधान होऊन गेल्या त्या सुद्धा, किंवा राजकारणातल्या सर्व स्त्रिया जिथं मोठं काही आहे त्यांच्या हातामध्ये त्या स्त्रिया तुम्हाला साडी नाही तर सूटमध्ये दिसतील. त्या स्त्रिया तुम्हाला कधीच काहीतरी शॉर्ट घालून आलेत किंवा काय घालून आले अशा दिसणार नाहीत. अनेक स्त्रियांची उदाहरणं आहेत आपल्या पुढं अशी की सुषमा स्वराज होत्या त्या सुद्धा त्यांच्या अर्धी मांग शेवटपर्यंत भरलेली असायची आणि तशा त्या लढत होत्या किंवा तशा त्या असायच्या राजकारणामध्ये सुद्धा. म्हणजे आजकाल राजकारणातल्या कुठल्या पण स्त्रिया घ्या तुम्ही, कुठल्या पण, तिथं तुम्हाला ती स्त्री साडीमध्ये दिसेल, बांगड्यांमध्ये दिसेल, संपूर्ण व्यवस्थित ह्याच्यामध्ये दिसेल, तिथंच लक्ष्मी नांदते. मग या गोष्टीवरनं लक्षात घ्या की आपण सनातन धर्मामध्ये जन्माला आलो आहे, पण आपण काय वागत आहात? तुम्ही आता वर्किंग आहे तर त्यांनी सगळंच सोडून दिलंय की आमच्या इथं टिकली चालत नाही, आमच्या इथं सिंदूर चालत नाही, आमच्या इथं कानातलं चालत नाही, आमच्या इथं नाकातलं चालत नाही, काहीच चालत नाही. फक्त तिथं जायचं, एखाद्या भुंड्या माणसासारखं काम करायचं आणि माघारी यायचं. तो पैसा त्यांना अगदी पाच लाखाचं पॅकेज असलं तरी सुद्धा तो पैसा त्यांच्या पुरवठी येत नाही. तर ह्याचं कारणच ते हे वर्किंगमध्ये हे चालत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही घरी आल्यावर सुट्टीच्या दिवशी तरी आपला पेहराव हा आपला आपण केला पाहिजे. साडी नेसा, सूट घाला या संदर्भात मी काही बोलू शकत नाही, पण त्यापेक्षा सुद्धा आता घरातल्या स्त्रियांवर येऊया आपण, की घरातल्या स्त्रिया बा नवरा भरपूर कमवतो, तुम्ही हाऊसवाईफ आहात, नवरा भरपूर कमवतो, पण तरीही घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामधली आजारपणं हटत नाहीत, घरातला कर्जबाजारीपणा हटत नाही, ई एम आयवर वस्तू घ्यायची सवय मोडत नाही. का या स्त्रियांचे नवरे करोडपती असतात तरी सुद्धा त्यांना कुठंतरी भीक लागायची सुरुवात होते, आज नाही उद्या होते, किंवा अनेक गोष्टीमध्ये त्यांचा पैसा नुसता वाया जातो. यामध्ये आहे घरातल्या स्त्रीचं काम, जिला आपण घरातली स्त्री ही लक्ष्मी आहे, महिला प्रधान आपल्याला देश बनवतोय आपण सगळीकडं. त्यामध्ये तर तुम्ही जर धीरूभाई अंबानींची पत्नी बघितली तर ती तुम्हाला कधीतरी अशी दिसली आहेत का की त्यांनी झुमके नाही घातले, त्यांनी एकदम फर्स्ट क्लास साडी नाही नेसली किंवा हेअरस्टाईल नाही केली? किती त्या ह्यानं राहतात. गुजराती मारवाड्याच्या स्त्रिया बघा, हाऊसवाईफच असतात, पण त्यांचं राहणीमान कसं असतं. त्यामुळं पत्नी जशी वागते तसं पतीचं आयुष्य बदलतं. तुम्ही जर घाणेरड्या राहिल्यात तर लक्ष्मी कधीच, नवऱ्यानं कितीही कष्ट करू दे, लक्ष्मी तुमच्या घरात राहणार नाही, कारण स्त्री ही लक्ष्मी आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा पाळल्याच पाहिजेत. कमीत कमी का आपल्याला सनातन धर्मानं झुमका, साडी, जोडवी, गजरा, बांगडी, नथ किती दिलंय सांगा ना आपल्याला. तुम्ही अंगठ्या, कानातली, गळ्यातली सगळं आपण घालू शकतो. काजळ आहे, म्हणजे सोळा शृंगारामधले सोळा प्रकार हे दिलेतच यासाठी की त्या घरात लक्ष्मी नांदते. पायातल्याची प्रथा का आहे की पायातलं छुमछुम वाजतं तशी लक्ष्मी छनछन आपल्या घरामध्ये येते. हे सगळ्या गोष्टी या आपल्या धर्मानुसार आहेत, पण तो धर्म सोडून आपण घरामध्ये नाईटी घालून दिवसभर हिंडतो, नाहीतर मग टी शर्ट आणि पायजमा घालून हिंडत असतो. अगदी शॉर्ट घालायची सुद्धा आता फॅशन निघालेली आहे. तर हे जिथं आहे, म्हणजे मी खूप दिवसापासून सांगत होते की जे कुणी असं घालतं की अप्पर उप्पर, माझ्या भाषेतला अप्पर उप्पर, तर त्या त्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये कधीच का बदल होत नाही किंवा काही वर्षांनी त्यांच्या आयुष्यामध्ये परत श्रीमंती निघून जाते आणि दारिद्र्य काय येतं. त्यामध्ये आपल्या स्त्रियांचं वागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला आठवडाभर नाही दिस समजमलं तर रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही घरात सजून नटून राहा, कारण सजणं नटणं म्हणजे कुठलं वाईट काम नाहीच आहे ना. ए, आपल्याला दिलेलं देवाची देणगी आहे, आपण स्त्री आहोत म्हणून आपल्याला एवढे सगळे प्रकार. पुरुषाला आहे का काही? नाही आहे, कारण स्त्रीला लक्ष्मी मानायचं, स्त्रीला काही बोलायचं नाही, महिला प्रधान देश आहे आपला. असं सगळं असताना सुद्धा महिलांनी मग शॉर्ट कपडे घालायचे कशाला? मग घालायचे. तुमचा युनिफॉर्म जर शॉर्ट आहे, आता पूर्वीच्या काळी नर्स लोकांना बघा छोटे छोटे कपडे असायचे, ते सुद्धा बहुत करून आता बदललेलेच आहेत, सगळीकडे ड्रेसच झालेले आहेत. तर जर तुमचं कामच तसं असेल तर त्या कामाचे आठ तास तुम्ही घाला. आठ तासापेक्षा तर कुणाला ड्युट्या नसतात. आठ तास तुम्ही ते कपडे घाला, राहिलेले चार पाच तास तरी तुम्ही हे कपडे घाला आणि झोपताना नाईटी घाला. फार फरक पडतो. तुम्ही कोणते क्रिस्टल वापरताय, तुम्ही कुठल्या अजून पारायणं करताय, तुम्ही काय करताय, या इतकंच महत्त्व आहे. तुमचा ड्रेस सेन्स कोणता आहे, तुम्ही राहता कसं, तुम्ही शुक्रग्रहाला स्वतःकडे आकर्षित करून घेता कसं. पत्नीचा ग्रह येतो शुक्र, त्यामुळं पत्नीनं हे कायमस्वरूपी व्यवस्थितच राहिलं पाहिजे. तुमचे केस, तुमचे डोळे, तुमची टिकली, तुमचे ओठ, तुमचे कानातलं, गळ्यातलं, हात बांगड्या या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. जग बदलत आहे तर बदलत्या जगाप्रमाणे जरूर चाला, पण त्यामध्ये जग बदलत आहे म्हणून शॉर्ट कपडे घालून आपल्याला हिंडायचं आहे का नाही हे आपल्या आईवडिलांवर अवलंबून आहे. ह्याच्यात आपण काही बोलू शकत नाही कुणाला, ज्याच्या आईवडिलांना जे आवडत असेल ते ते घालतात. पण जेवढी स्त्री झाकलेली चांगली दिसते तेवढी स्त्री ती शॉर्टमध्ये घातलेल्या कपड्यांमध्ये चांगली दिसत नाही. जे दिसतं ते कधीही लोकांना त्याबद्दल काहीही आकर्षण नसतं, पण जे झाकलेलं असतं त्याच गोष्टीत आकर्षण असतं. आणि लक्ष्मीला सुद्धा तेच आहे. जी स्त्री या मर्यादा पाळते, सनातन धर्मानुसार सोळा शृंगार करते, त्या स्त्रियांच्या नवऱ्यांचं नशीब उजळल्याशिवाय राहत नाही किंवा स्वतः त्या महिलांचं नशीब सुद्धा उजळल्याशिवाय राहत नाही. त्या घराचा ओराच एक वेगळा होतो. तुमच्या घरामध्ये जर बांगड्याची खणखण असेल, पायातल्याची छणछण असेल, तुमच्या चेहऱ्यावर हास्य असेल, तुमचे केस, तुमचं सगळं जर तुम्ही एक छान परफ्यूम लावून राहत असाल, छानशी लिपस्टिक लावून राहत असाल, तर त्या घरातला ओरा हा कायमपणे पॉझिटिव्ह राहतो. ओरा कुठं डॅमेज होतो आपला किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्यावर कधी हवी होते की त्या घरातली स्त्री केसाचा पसारा घातलेला आहे, नाईटी घातलेली आहे किंवा ते तुमचे काय निघालं आहे ते घातलेलं आहे रात्री दिवसभर. रात्री झोपताना नाईटी जरूर घाला, पण या दिवसभर दिवसभर ज्या नाईटीमध्ये राहतात त्यांच्या नवऱ्यांचं नशीब बदलत नाही. त्या नवऱ्यांचं नशीब हे कुठंतरी तुमच्यामुळंच ते थांबलेलं असतं, तुमच्यामुळंच कर्जबाजार झालेला असतो आणि तुमच्यामुळंच बरंच काहीतरी घडतं. का तर स्त्री ही लक्ष्मी आहे. आपले शब्द आहेत, पण त्या लक्ष्मी या शब्दामागचा उच्चार घ्या. लक्ष्मी माता डोळ्यासमोर तुम्हाला कशी येते की किती छान येते. किंवा तुम्हाला हे मी मारवाडी या सगळ्यांचं हे दिलं की पोशाख, पेहराव या गोष्टी शुक्रग्रहाशी खूप संदर्भा घनिष्ठ संबंध आहे या गोष्टीचा. शुक्रग्रहाचा लेडीजशी खूप घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळं जर आपण घरामध्ये किंवा ज्या काही आपले आहेत बाहेर, घराच्या बाहेर पाऊल टाकताना तर आपण छान राहिलंच राहिलं पाहिजे, पण घराच्या आतमध्ये तुमचा चेहरा, तुमचं घर किंवा तुमचं भविष्य सांगतो की तुमच्या नशिबात काय होणार आहे ते. तर या गोष्टी लक्षात ठेवा फक्त की जर आपल्याला श्रीमंती पाहिजे, पैसा पाहिजे, तर या गोष्टीचं पालन आपण करत आहोत का, आपण कुठं चुकवत आहोत आणि कुठं बरोबर आहोत.
त्यासाठीच एंजल ब्युटी, त्यासाठीच कॉस्मेटिक मी तयार केलं. मी नुसती रेकी ग्रँडमास्टर नाही किंवा नुस नुसती ज्योतिष विशारद नाही. मी टोटली शंभर गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, शंभर परीक्षा दिल्यात, त्याचवेळी मी हे तुम्हाला बोलते. छोटी छोटी कारणं जेव्हा आमची टीम शोधून काढते त्यावेळी कळतं की या घरामध्ये काय दोष आहे. या घरामध्ये वास्तू शांत झाली आहे, वास्तूत दोष नाहीये, त्यांच्या पत्रिकेत दोष नाहीये, तरी सुद्धा या लोकांची परिस्थिती का सुधरत नाहीये. त्यावेळी या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं आणि या गोष्टी आमच्या लक्षात येतात. आणि त्यानंतर एक्केचाळीस दिवस त्या घरातल्या महिलेनं ऐकून या प्रकारे राहिली तर आपोआप आयुष्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुम्ही तुमच्या समोर डोळ्यासमोर अशी व्यक्ती ठेवा की जी श्रीमंत आहे आणि ती वागती कशी, ना की अशी व्यक्ती ठेवा की ती काहीतरी वायफळ पैसे म्हणजे वायफळ उद्योग करून पैसा कमवते. शॉर्ट ड्रेस घातले काय किंवा काय कुठं, म्हणजे मला त्या ड्रेस संदर्भात बोललं तर उगाच वाईट कमेंट येतील, त्यामुळे मी ते बोलत नाही तुम्हाला. पण स्त्री ही साडीत किंवा सूटमध्ये जेवढी छान दिसते तेवढी बाकी कोणत्याही ड्रेसमध्ये दिसू शकत नाही. म्हणून आपलं आपलं कोण आहे, आपला समोरचा गुरु कोण आहे, कुणाकडं बघून आपल्याला वागायचंय. आज महाराष्ट्रामध्ये अनेक लेडीज साड्या नेसत नव्हत्या. कमेंट करा ज्या ज्या लेडीज मला सांगतात त्यांनी की ताई तुझं बघून आम्ही छान राहायला लागलो. कित्येक लेडीज गजरा घालत नव्हत्या कधीच, कित्येक साड्या नेसत नव्हत्या, कधी भांगात कुंकू घालत नव्हत्या, कधी लिपस्टिक लावत नव्हत्या, कधी काजळ लावत नव्हत्या. या स्त्रिया सगळ्या आपल्याकडनं कॉस्मेटिक घेऊन आता नटायला सुरुवात केली आहे आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. तुमचा जर रंग खूप सावळा आहे, पाच जणी बाहेर जावा आहेत आणि त्यात तुमचा रंग सावळा आहे तर तुम्हाला त्यांच्या पुढे बसताना थोडीशी लाज वाटती. मग त्यावेळी जर आपण मेकअपमध्ये राहिलो तर त्यांच्यापेक्षा आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. म्हणजे मेकअपला शुक्रग्रह हा कशासाठी दिला आहे तर आत्मविश्वासाच्या वाढीसाठी सुद्धा मेकअप हा उपयोगी असतो. म्हणूनच मी स्वतः या सगळ्या गोष्टीवर काम करत असते की सकाळी उठल्यापासून तुम्ही कोणता फेसवॉश लावला पाहिजे आणि रात्री झोपताना तुम्ही कोणतं विंटर क्रीम लावलं पाहिजे किंवा नाईट क्रीम लावलं पाहिजे आणि पायात सॉक्स का घातले पाहिजेत, एवढा सगळ्याचा विचार करून माझ्याकडं जे लाखो आयटम विकायला आहेत ते यासाठीच आहेत की एक स्त्री म्हणजे काय हे तुम्हाला कळावं, स्त्रीनी का असं राहावं हे तुम्हाला कळावं आणि थोड्या थोड्या पैशामध्ये तुम्ही हे सगळं घेऊन तुम्ही सुद्धा तशा राहाव्यात आणि सगळ्यांची परिस्थिती लवकरात लवकर सुधार सुधारावी ही छोटीशी आशा घेऊन मी हे सगळं करत असते. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे जरूर सांगा. राशी ब्रेसलेट कोणी घ्यायचं राहिलं असेल किंवा कॉस्मेटिकच्या ऑर्डरपर्यंत मी कुणाच्या पोचली नसेल तर हाय करून नंबरवरती घ्या. हजार रुपये भरून पण मी तुमच्यापर्यंत पोचली नसेल राशी ब्रेसलेटसाठी तरी घ्या. स्टेटसला सगळ्याच्या किमती सांगितल्या आहेत, म्हणजे राशी ब्रेसलेटच्या सगळ्याच्या किमती सांगितल्या आहेत, त्यामुळे वरच्या नंबरचे स्टेटस चेक करा. ज्यांना कुणाला अजून माझे स्टेटस दिसत नसतील त्यांनी सांगा येऊन की ताई स्टेटस दिसत नाही आहेत, म्हणजे तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेता येईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. रविवार स्पेशल ऐका सगळ्यांनी नीट आणि त्या पद्धतीनं वागायला सुरुवात करा. शक्यतो सौभाग्यवती स्त्रीनं या सगळ्या गोष्टी पाळाव्यात आणि आपल्या मुलींना, आपण सनातन धर्मामध्ये जन्माला आलोय तर आपल्या मुलींना जर आपण सातव्या वर्षी नाक टोचतो तर चमकी ही कायमस्वरूपी घाला या आपण सवयी लावल्या पाहिजेत. कानात त्यांच्या कायम आपण घातलं पाहिजे, पायात पट्ट्या त्यांच्या आपण घातल्याच पाहिजेत. त्या नाक टोचणं, कान टोचणं, पायातलं घालणं, हातात बांगडी घालणं हे जर आपण लहानपणापासून मुलींना शिकवलं तर त्यांच्या आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. त्यांचं गर्भाशय प्रत्येक आपल्या जी काही आपल्याला दिलेली ही देणगी आहे दागिन्यांची, ती सगळी आपल्या गर्भाशयावर येऊन थांबते. कारण फक्त आणि फक्त स्त्री हीच आपल्या ह्याच्यात अशी आहे की ती उन उत्पत्तीचा मार्ग आहे की तिथनं आपण जन्म देऊ शकतो, हे आपल्याला देवानं दिलं आहे. त्याचे सगळे पॉईंट हे आपल्या गर्भाशयाशी जुळलेले आहेत. म्हणून कायमस्वरूपी या गोष्टी तुम्ही, मी नाही म्हणत हातभर बांगड्या घाला, एक एक कडा घाला, पण तो घाला, छोटंसं पायल घाला पण घाला. कारण या जसं टाचेला पायल घासलं जातं तसं तसं गर्भाशय काम करतं. जसं जोडव्याचं बोट हे सुद्धा गर्भाशयापर्यंत जोडलेलं आहे, म्हणून तो पॉईंट कायम दाबून राहावा म्हणून आपल्याला देवानं जोडवं घालायला सांगितलेलं आहे. तर अशा अनेक सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये टिकली, आपलं मन एकाग्र राहावं यासाठी आपली टिकली आहे. आपला भांग की आपल्या स्त्रियांच्या केसावरनं जास्तीत जास्त नजर लागते त्यांना, किंवा सगळ्यात कमकुवत काय आहे स्त्रियांचं तर तो म्हणजे केस, म्हणून भांगा भांग भरावा म्हणजे आपल्याला ते चैतन्य प्राप्त होतं किंवा तिथला ओरा स्ट्रॉंग होतो आणि आपल्याला काही गोष्टी बाहेरचं लागणं, करणी, बाधा, नजर या गोष्टी घडत नाहीत. म्हणून या सगळ्या गोष्टी पाळायच्या असतात. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.